प्रहारचे अध्यक्ष Bacchu Kadu पुन्हा एकदा शेतकरी प्रश्नावर आक्रमक झाले. शेतकरी कर्जमाफीसाठी Bacchu Kadu उद्या राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार. सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत चक्काजाम आंदोलन केलं जाईल. अचलपूर, चांदूर बाजार, अमरावतीतली आंदोलन संपवून Bacchu Kadu त्यानंतर संभाजीनगरसाठी रवाना होणार आहेत. दरम्यान या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर उद्या Bacchu Kadu जे आहेत राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार आहे आणि याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत Bacchu Kadu स्वतः आहेत. भाऊ, उद्या तुम्ही राज्यभर चक्काजाम आंदोलन करताय, काय नेमकी आंदोलनाचा दिशा असणार आहे?
तर हा चक्काजाम शेतकऱ्यांना हातात घेतलेला आहे. सगळ्याच पक्षातल्या लोकांनी बऱ्यापैकी त्या त्या भागात पाठिंबा दिलेला आहे आणि खरं तर जे काही आश्वासनं दिले होते त्यातले दिव्यांगांचे एक हजार वाढवले आणि उच्चस्तरीय समिती नेमली, पण त्याच्या नेमकं सदस्य कोण आहे ते उपाययोजनासाठी नेमली का कर्जमाफीसाठी याचाही बोध होत नाही. मेंढपाळांचा विषय तसाच राहिला, मच्छीमारांचा विषय राहिला, शेतमजुरांचा विषय आहे आणि दिव्यांगांचे अंत्योदय आणि घरकुलाच्या योजना याबाबतही काही निर्णय झालेला नाही. जिथपर्यंत हे निर्णय पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन राहील. त्यातला एक भाग म्हणून आता चक्काजाम दोन तासासाठी पूर्ण महाराष्ट्रात केला जाईल.
पुढे जर्नलिस्ट सागर तायडे, स्वामी अनिरुद्ध दावाळे, झी मीडिया, अमरावती.
Zee चोवीस तास.